हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय मँगो आईस्क्रीम. तर बघू शकताय किती छान अशी आईस्क्रीम झालेली आहे. एकदम कमी वेळामध्ये, कमी साहित्यामध्ये एकदम परफेक्ट अशी आईस्क्रीम बनवून रेडी होणार आहे. ते पण झटपट अशी रेसिपी आहे आणि कोणीही बनवू शकेल एवढी सोपी आहे. तुम्ही फर्स्ट टाईम जरी बनवत असाल तर बिलकुल चुकणार नाही आहे. तर बघू शकताय तुम्ही किती छान अशी झाली. तर आपण आईस्क्रीम पण बनवणार आहोत आणि कुल्फी पण बनवणार आहोत. तर जास्त न वेळ लावता लगेच बनवायला घेऊया. आणि सध्याला आंब्याचं सीझन पण आहे आणि गरमी पण आहे, तर वेगवेगळ्या आईस्क्रीम बनल्याच पाहिजे. तर बघा एवढी छान मस्त दिसत आहे की लगेच खायची इच्छा होणार. तर जास्त वेळ न लावता लगेच बनवायला घेऊया. तर सर्वात आधी आपल्याला आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे दोन तीन पाण्यानं आणि अर्धा ते एक तास पाण्यामध्ये भिजवून ठेवायचेत. आणि आंबे मी छान धुवून भिजत ठेवलेत आणि मग फ्रीजमध्ये ठेवत आहे. बघा वरती फ्रीजरमध्ये ठेवते, तुम्ही नाही ठेवलं तरी चालेल. मी फ्रीजरमध्ये ठेवून मस्त एकदम जाम झालते ते, आतमधला त्याचा रस वगैरे बर्फासारखा झालता. मग त्याची साल वगैरे काढून घेतली आणि आईस्क्रीम बनवायला घेतले. पण तुम्ही तसंच केलं तरी चालेल. तर बघू शकताय तुम्ही एकदम कडक असे झालेत, तर साल पण निघतं आणि मस्त त्याचं आपण जो रस करण्यासाठी जे गर काढतो तो एकदम इझी निघतो, म्हणून मी फ्रीजरमध्ये ठेवले होते. बघू शकताय तुम्ही साल किती लवकर निघते. एक दोन तीन घंटे जरी ठेवले तरी चालेल, नाही ठेवले तरी चालेल. तर आता आपण साल काढून घेऊया वरची. आंबे कोणतेही घेतले तरी चालेल तुम्ही, आणि जास्त आंबट जर आंबे असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त टाका आणि गोड असतील तर कमी टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल. तर बघा सर्व आंबे असेच आता आपण कट करून घेऊया. आंबा हा खूपच गोड होता, हापूस आंबा आहे. त्याची साल एकदम आपण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे आल्हाद निघत आहे बघा, आणि हा आतमधला भाग पूर्ण असा गच्च झाला, एकदम बर्फ झालेला आहे. असाच आंबा जरी खाल्ला तर खूप छान लागतो, तुम्ही ट्राय करून बघा. आता आपण याचे छोटे छोटे काप करून घेऊया.
तर अशाच प्रकारे सर्व आंबा जे आहे ते मी सर्व करून घेतलं आहे आणि त्याचा गर काढून घेतला आहे बघा. आता मिक्सर जारमध्ये टाकून घेऊयात. आणि फ्रेश मलाई घेत आहे बघा, थोडंसं दूध घ्यायचं तर त्याच्यासोबत मी मलाई पण घेत आहे. एक लिटर दुधाची मलाई आहे. तर मलाई जर तुम्ही दोन दिवस जर काढून जरी ठेवली फ्रीजमध्ये ती टाकली तरी चालेल. आणि मी अमूलची फ्रेश क्रीम जी आहे ती टाकत आहे. जर ही तुमच्याकडं नसेल तर दोन ते तीन दिवसाची तुम्ही आपली साय जी असते मलाई ती टाकली तरी चालेल. आणि साखर थोडीच टाकली कारण आंबे खूप गोड आहेत. त्या मिक्सर जारमध्ये टाकून थोडंसं त्याला ग्राइंड एकदम असा जसं आपण स्मूथ रस बनवून घेतो तसं करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही एकदम छान असं रेडी झालेला आहे आपला रस. किंवा आपण क्रीम वगैरे टाकले त्याच्यामध्ये ते एकदम फ्लफी झालं आहे, असं क्रीमी झालं आहे सगळं. तर मी आता एका डब्यामध्ये काढून घेत आहे. चार पाच आंबे घेतले होते. आता हे छोटे छोटे त्याचे नट्स थोडे थोडे केलेले जे आंबे आहेत ते पण टाकून घेते, म्हणजे खाताना ते व्यवस्थित छान लागतील आपल्याला. आणि आता याला आपण फ्रीजरमध्ये ठेवूया. आणि तो जर व्यवस्थित सेट नाही झाला, जर असा बर्फसारखं वाटला आपल्याला, तर परत एकदा त्याला फ्रीजमधनं काढल्याच्या नंतर मिक्सरमध्ये जारमध्ये टाकून परत त्याला चांगलं फिरून घ्यायचं आहे आणि परत सेट व्हायला ठेवायचं आहे. दोन घंट्यानं काढून घ्या आणि सेट करायला ठेवून द्या. मग एकदम क्रीमी होणार आणि त्याच्यामध्ये बर्फ अजिबात जमा नाही होणार आणि मग खायला घ्या. आणि आता कुल्फीचे मोड जे आहेत त्याच्यामध्ये पण मी टाकून घेते जे राहिलेला जो आपला रस आहे. कमीत कमी सात ते आठ घंटे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे. तर मी सात ते आठ घंटे याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं बघा कुल्फीला. आता तुम्हाला काढून दाखवते. आणि काढल्याच्या नंतर थोडंसं त्याला आपण पाण्यामध्ये भिजून घ्यायचं आहे आणि मगच बाहेर काढायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही एकदम छान अशी आपली कुल्फी रेडी झालेली आहे. आणि मी आईस्क्रीमसुद्धा काढून दाखवते तुम्हाला. आईस्क्रीम पण एकदम छान अशी झाली आहे रेडी. तर तुम्ही जर कधी केलं तर दूध वगैरे पातळ असेल किंवा दुधामध्ये पाणी वगैरे असेल तर बर्फ होऊ शकतो. त्याला परत फ्रीजमधून काढा आणि मिक्सर जारमध्ये काढून थोडंसं बंद चालू बंद चालू करून फिरवायचं आहे आणि परत सेट व्हायला ठेवायचं आहे फ्रीजमध्ये. अजिबात बर्फ राहत नाही मग. तर बघू शकता एकदम स्मूथ अशी निघत आहे, एकदम छान झालेली आहे आज आईस्क्रीम. तर नक्कीच करून बघा.
आणि क्रीम नसेल तुमच्याकडं तर मलाई टाका, नाहीतर किंवा मिल्क पावडर टाकलं तरी चालेल. तर आईस्क्रीम पण रेडी झाली आणि कुल्फी पण रेडी झाली, एकदम भारी झाली. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.